श्री प्रकाश भारसाकळे, श्री दौलत दरोडा, श्री किसन कथोरे.
मी
सना मलिक शेख विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने अल्ला साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता, एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ती निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री प्रकाश भारसाकळे, श्री दौलत दरोडा, श्री किसन कथोरे, श्री शिवेंद्र सिंह.
मी संजय पांडुरंग शिरसाट विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री प्रताप सरनाईक, श्री भीमराव तापकीर, श्री भीमराव केराम, श्री दिलीप बोरसे.
हो, उद्या तर काही निलेश उद्या
डायरेक्ट मंत्रिपदाशी जाऊ शकतो.
उद्या गावी जात आहे निलेश. निलेश राणे.
छत्रपती शिवरायांना स्मरून आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून अहं रामचंद्र धोंडूबाई शिवाजी कदमः विधानसभाया सदस्येन निर्वाचितः निश्चयेन परमेश्वरस्य नामना शपे यद अहं विधिना स्थापिते भारतस्य संविधानं प्रति सत्यां श्रद्धां निष्ठां च धारयिष्ये। यद अहं भारतस्य संपूर्ण प्रभुत्व संपन्नताम् अखण्डतां रक्षयामि तथा यत् पदं गुहितुम् अहम् उद्योस्मि तस्य कर्तव्यानि श्रद्धापूर्वक निर्वक्ष्यामि।
श्री राजेश पवार, डॉक्टर राहुल आहेर, श्री महेश बालदी, श्री निलेश राणे.
मी चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Shri Aditya Thackeray, Shri Dhananjay Munde, doctor Tanaji Sawant.
मी
धनंजय रुक्मिणी पंडितराव मुंडे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
डॉक्टर तानाजी सावंत, श्री आदित्य ठाकरे, श्रीमती आदिती तटकरे. श्री अनिल पाटील, श्री संजय बनसोडे, श्री शिवाजी कर्डिले.
धन्यवाद. एक दिवस बसू आपण. माझे दोन शब्द आहेत. मी
शंभूराज विजयदेवी शिवाजीराव देसाई विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री राजकुमार बडोले, श्री रवींद्र पाटील, श्री सुभाष देशमुख.
दिलीप अनुसया दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री राहुल नार्वेकर, श्री धनंजय मुंडे, डॉक्टर तानाजी सावंत, श्री आदित्य ठाकरे.
मी
धनंजय रुक्मिणी पंडितराव मुंडे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
डॉक्टर तानाजी सावंत, श्री आदित्य ठाकरे, श्रीमती आदिती तटकरे.
श्री अनिल पाटील, श्री संजय बनसोडे, श्री शिवाजी कर्डिले.
धन्यवाद.
मी राहुल सुधा सुरेश नार्वेकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
श्री नरहरी झिरवाळ, श्री छगन भुजबळ.
मी अदिती वरदा सुनील तटकरे विधानसभेचे सदस्य म्हणून निवडून आले असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.